रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हाध्यक्षपदी व विशेष कार्यकारी अधिकारी पदी भगवान ढगे यांची निवड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी भगवान ढगे यांची फेरनिवड करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र शासन यांचा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून या पदावर नियुक्ती करण्यात आली. या निवडीबद्दल सर्व समाजातून व कार्यकर्ते, मित्रपरिवार यांच्याकडून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. ढगे यांनी गेल्या काही वर्षांपासून केलेल्या सामाजिक, राजकीय कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनने पद बहाल केले आहे. तसेच राष्ट्रीय सरचिटणीस माननीय डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या आदेशावरून पक्षाचे राज्य निवडणूक अधिकारी डॉक्टर गौतम गोसावी यांनी ढगे यांची नियुक्ती केली असून या निवडीचे पुंडलिकराव कांबळे, अशोक गच्चे, सुनील गोडबोले, राहुल बनसोडे, अशोक खाडे, सुभाष लोखंडे, शुद्धोधन पाईकराव, भीमराव खाडे, भगवान कापुरे, खंडराव शिंदे, राजरत्न निखाते, राजू ढगे, उमेश अटकोरे, रवी गोडबोले, डी एन कांबळे, गौतम सदावर्ते, नारायण वायवळे, संजय चित्ते, गणेश सोनकांबळे, गणेश पुंडगे आदींनी स्वागत केले आहे.
सर्व चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझा सविनय जय भीम, जय संविधान. मी भगवान ढगे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं जिल्हाध्यक्ष, केंद्रीय सदस्य आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि माझी विशेष कार्यकारी अधिकारीपदी देखील महाराष्ट्र शासनाने नियुक्ती केलेली आहे.
कोणाच्या हस्ते आपल्याला सन्मानित करण्यात आले?
मला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीनिशी माननीय उप निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर साहेब यांच्या हस्ते विशेष कार्यकारी पदाचं प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देण्यात आलं आणि दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशानुसार आमच्या राज्याचे निवडणूक अधिकारी डॉक्टर गोस गौतम गोसावी यांच्या नियुक्तीने मला परत एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
केव्हा केली नियुक्ती?
ही नियुक्ती आमची निवडणूक प्रक्रिया असते, त्यानुसार मला चार सप्टेंबर रोजी कळवण्यात आलं, तुमची फेरनियुक्ती झाली.
आपल्यावरची निश्चितच जबाबदारी, जिम्मेदारी वाढलेली आहे. या अनुषंगानं आपली वाटचाल काय असणार आहे?
माझा सुरुवातीपासूनच हा प्रयत्न राहिलेला आहे की जे वंचित आहेत, उपेक्षित आहेत, मागासवर्गीय आहेत, त्यांच्या विकासासाठी मला जे काही शासकीय पातळीवर किंवा माझ्या सामाजिक जा जाणीवेच्या भावनेतून मी समाजकार्य करत आलेलो आहे आणि म्हणूनच की काय मला शासनाचा समाजभूषण पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देखील मिळाला.
त्याचप्रमाणे माझे मला आर पी आयच्या एका चांगल्या जबाबदार पदावर माझी नियुक्ती देखील परत एकदा करण्यात आली. हे माझ्या समाजसेवेचंच फळ आहे असं मी या ठिकाणी मानतो. मला माझी जी फेरनियुक्ती डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, त्यांनी दिलेली आहे. परंतु माझी एक एक इच्छा माझी सुप्त अशी होती की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरचं सदस्यपद देण्यात यावं किंवा जे ब आर पी आयमध्ये मी इतकी वर्ष घालवली, अनेक मोर्चे, धरणे, आंदोलने, उपोषणे केले, परंतु जिल्हाध्यक्ष पदावर मी किती वर्ष काम करावं. आज मी अगदी शेवटच्या टप्प्यात असताना मला असं वाटत होतं की श्रेष्ठी मला महाराष्ट्रावरती जबाबदारी देतील किंवा मराठवाड्याचं प्रमुख पद तरी देतील. ही माझी खंतच आहे, कारण मी आज माझं जे महाराष्ट्रामध्ये काम आहे, मी जे प्रबोधन करतो, मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल आणि कोणत्याही प्रश्नांना वाचा फोडण्याची माझी जी हातोटी आहे, माझ्या मला सगळ्या माझ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचं मला पूर्ण सहकार्य आहे. आणि निश्चितच शेवटी नेतृत्वाचा निर्णय असतो, त्याच्यामध्ये आता समाधान मानावंच लागेल. परंतु माझी ही जे खंत मी या ठिकाणी बोलून दाखवली की मला पक्षामध्ये जबाबदारीचं पद दिलं असतं तर मी ते पेलू शकलो असतो. पण असो, ठीक आहे, मी नेतृत्वाचं त्यांना धन्यवाद देतो आणि शासनाने मला विशेष कार्यकारी अधिकारी पदी नियुक्ती केल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांना देखील धन्यवाद देतो की या माध्यमातून मला जे ज्यांना आवश्यकता आहे त्यांना ओळख प्रमाणपत्र देण्यासाठी, रहिवासी प्रमाणपत्र देण्यासाठी आणि ज्या शासकीय योजना आहेत त्यांना जिथे जिथे माझी आवश्यकता असेल तिथे मी त्यांना सहकार्य करण्यासाठी माझं हे पद आहे. निश्चितच मी ही जबाबदारी पार पाडेन असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. या निमित्तानं परत एकदा मी प्रेक्षकांना सविनय जय भीम करतो. स जय संविधान, जय भीम.